परवा रात्री पुण्याच्या नाना पेठेत असलेल्या लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये गोविंद कोमकरचा खून करण्यात आला. हा गोविंद कोमकर म्हणजे Vanraj आंदेकरचा भाचा आणि बंडू आंदेकरचा सख्खा नातू. एक तारखेला पोलिसांनी आंबेगाव पठार परिसरातून दत्ता काळेला उचलून मोठा गँगवॉर होता होता राहिला असं जाहीर करून टाकलं. पण गोविंदाच्या हत्येनंतर आंदेकर टोळीने पोलिसांना मोठी हूल दिल्याचं सिद्ध झालंय. एकीकडं गँगवॉर दाखवायचा आणि दुसरीकडं कुटुंबातलाच मेंबर संपवायचा हा प्लॅन यशस्वी झालाय. पण आता या प्रकरणात वेगळाच अँगल आलाय. मुलाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी बंडू आंदेकरने स्वतःच्या नातवाला संपवलंय. कसं तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. मागच्या वर्षी एक सप्टेंबर या दिवशी नाना पेठ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक Vanraj andekar त्यांच्या भावासोबत मित्रांशी गप्पा मारत बसले होते. तेवढ्यात एका गाडीवर तीन जण तोंडाला रुमाल बांधून आंदेकरांच्या जवळ आले आणि त्यांनी एकावर एक अशा गोळ्या झाडायला सुरुवात केली. एक गोळी वनराजला लागली आणि ते जीव वाचवण्यासाठी पळायला लागले, पण पळता पळता ते एका टपरीला धडकले आणि खाली कोसळले. हल्लेखोरांनी त्यांना तिथेच गाठलं आणि कोयत्यानं एकावर एक वार करत आंदेकरांना जागीच ठार केलं. हा खून Vanraj andekar आणि त्यांची बहीण संजीवनी कोमकर यांच्यात एका दुकानामुळे झाल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं होतं. त्यात पोलिसांनी सोमनाथ गायकवाड, सूरज ठोंबरे, गणेश कोमकर, जयंत कोमकर आणि संजीवनी कोमकर यांच्यासह सोळा आरोपींना अटक करून मकोका अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. ते सगळे सध्या तुरुंगात आहेत. पण इकडे वनराजच्या मृत्यूनंतर स्मशानभूमीत त्यांच्या टोळीने वर्षश्राद्धाच्या आधी वनराजच्या खुनाचा बदला घेण्याची शपथ घेतली होती. हे सगळं पोलिसांनाही माहीत होतं. सुरुवातीचे काही दिवस टोळीवर पाळत राहिली, पण नंतर सगळं शांत झालं असं समजून पोलिसांनी त्यावर जास्त लक्ष दिलं नाही. नंतर कृष्णराजने काही दिवसांआधी तुरुंगातून बाहेर आलेल्या दत्ता काळेकरला काही पैसे देऊन आंबेगाव पठार परिसरात राहायला सांगून त्याला सोमनाथ गायकवाडचा मुलगा आणि अनिकेत दहीभातेच्या भावावर नजर ठेवून प्लॅनसाठी रेकी करायला सांगितलं. दत्ता कामाला लागला. तो घरांचे, रस्त्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढून कृष्णा आंदेकरला पाठवू लागला. पण परिसरात राहणाऱ्या पोलिसांच्या एका खबऱ्याला दत्ताच्या हालचालींवर संशय आला. काहीतरी मोठं शिस्त हे त्याच्या लक्षात येताच त्याने पोलिसांना ही टीप दिली आणि पोलिसांनी गस्तीवर असतानाच एकतीस तारखेला दत्ताला स्पॉटवरून उचललं. स्टेशनमध्ये नेऊन खाक्या दाखवल्या आणि मग दत्ता सगळं खरं खरं बोलू लागला. कृष्णाचा प्लॅन यशस्वी होण्याआधीच पोलिसांनी फास आवळल्यानं कृष्णा आंदेकरसह सगळ्यांना अटक करण्यात आलं आणि ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर मोठा गँगवॉर थांबल्याचं सांगण्यात आलं. पण वस्तुस्थिती मात्र वेगळीच होती. इकडं कृष्णा आंदेकर, दत्ता काळेकर आणि बाकी आरोपींना पकडून देऊन पोलिसांना भटकवायचं आणि इकडं आपला ओरिजिनल प्लॅन सक्सेसफुल करायचा असा बंडू आंदेकर आणि टोळीचा प्लॅन होता.
सगळं वातावरण शांत झाल्याचं दाखवून पाच तारखेच्या रात्री नानापेठ परिसरात असलेल्या लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये गणेश कोमकरचा मुलगा आयुष उर्फ गोविंदा कोमकरसाठी फिल्डिंग लावण्यात आली. पाच तारखेला संध्याकाळी तो क्लासून परत आला आणि कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये उभा होता. पार्किंगमध्ये आधीच दबा धरून बसलेल्या यश पाटील आणि अमन पठाणने गोविंदावर त्याला काही कळायच्या आत बंदुकीने गोळ्या झाडल्या आणि ते लगेचच तिथून पसार झाले. परिसरातल्या नागरिकांनी गोविंदाला लगेच ससून रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्याला एकूण तीन गोळ्या लागल्या होत्या, पण काहींच्या मते त्याच्यावर एकूण अकरा गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. काही जणांच्या मते हल्लेखोरांनी आधी डीजेवर टपका रे टपका और एक टपका हे गाणं वाजवलं होतं आणि नंतर गोविंदावर फायरिंग केली होती. दरम्यान काल रात्री बंडू आंदेकर यांची मुलगी आणि गोविंदाची आई कल्याणी कोमकर यांच्या फिर्यादीवरून त्यांचेच वडील चंद्रकांत उर्फ बंडूअण्णा आंदेकर, कृष्णा आंदेकर आणि इतर सहा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. कल्याणी यांच्या फिर्यादीनुसार गोविंदा पार्किंगमध्ये असताना आधीच दबा धरून बसलेल्या यश पाटील आणि अमन पठाण उर्फ खान यांनी गोविंदावर गोळ्या झाडल्या आणि त्याची हत्या केली. हे सगळं करण्यासाठी त्यांना बंडू आंदेकरनं सांगितलं होतं असं कल्याणी कोमकर यांनी म्हटलंय. यात बंडू आंदेकर याचा पुतण्या शिवम आंदेकर, जो सध्या टोळीचा म्होरक्या आहे, नातू स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, वृंदावनी वाडेकर, लक्ष्मी आंदेकर, अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे आता हे प्रकरण काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.